केलं पाहिजे?
एक तर UPSCने असं प्रकटन जाहीर केलं, तेही मी मूळ वाचून खातरजमा करून घेतली. ते म्हणजे पूजाच्या सर्व कागदपत्रांची छाननी करून UPSCने जाहीर केलं की तरतुदींचा गैरफायदा घेतला, त्यामुळे तिची मूळची जी निवडही तात्पुरतीच होती, आता ती निवड रद्द केली आणि पुढे या प्रकारच्या कुठल्याही परीक्षांना बसायला तिला बंदी केली. एकूण पुढे जे व्हायचे ते कायद्याने होऊ दे, पण त्यासाठी UPSC असो किंवा प्रकरण UPSCचं झालंय तरी त्याला MPSC सहित देशभरातले सर्व राज्यांचे जे आयोग आहेत त्या सगळ्यांनाच एक धडा आहे. ते म्हणजे त्यांनी थोडं या तरतुदींचा कोणी गैरवापर करून घेत नाहीये ना, याचं थोडं डोळ्यात तेल घालून अधिक लक्ष देऊन करावं. मी वाचलं की UPSCने निवेदनात म्हटलंय की 2009 ते 2023 या काळाचे त्यांनी असे 15,000 प्रकरणं तपासली. फक्त ती आहेत की आपापल्या सामाजिक वर्गवारीनुसार जेवढे प्रयत्न करायला परवानगी आहे, तर गैरफायदा घेऊन कोणी त्यापेक्षा जास्ती प्रयत्न केले का? तर UPSCने एक अँगल तपासला, वेगवेगळ्या तरतुदींचा, विशेषतः सामाजिक वर्गवारी, क्रीमी लेअर, राखीव जागा, तर याचा कोणी गैरफायदा उठवत नाहीये ना, याची UPSC सहित सर्वांनीच नीट दक्षता घेतली तर जरा आणखी चांगलं होईल.
हे असे प्रकार टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे कारण बेसिकली लूप्स होल, बेसिकली तिने काय केले, लूप्स होल पकडलेले आहेत, बरोबर. यापुढे निश्चितच कोणीतरी वापरू शकतो, यापूर्वी वापरले असणार. ही फक्त एक प्रकरण समोर आलं म्हणून ती म्हणजे त्याला सापडला तर चोर म्हणतो, असे अनेक आहेत. तर ते थांबावे यासाठी काय केलं?
तुम्ही आता वापरलेल्या त्या म्हणीमध्येच मी ज्याला मानवी जीवनाचं एक वास्तव म्हणतो की चोर आणि पोलिसात सतत स्पर्धा चालूच असते की एक पाऊल पुढे कोण. त्यामुळे त्या त्यावेळचे धडे घेऊन आपल्याला काही दुरुस्त्या करायच्या आहेत.
एक्झॅक्टली.
तत्वता पाहायचं झालं तर कोणतीच सिस्टीम कधीच परिपूर्ण आणि परफेक्ट असू नाही शकत. त्यामुळे एका बाजूला ती सिस्टीम, व्यवस्था आणि ती सिस्टीम अंमलात आणणाऱ्या व्यक्तींचं चारित्र्य, या दोन्ही गोष्टींना महत्त्व आहे. आणि आपल्याला मग समाजामध्ये जोपासना करायला हवी ती दोन्हीची झाली तर त्या दोन्हीच्या मेळामधून चांगल्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतील.
हे डंकी रूट्स कायमस्वरूपी बुजवून टाकण्यासाठी, याला डंकी रूट्स म्हणतात म्हणजे तुमच्या भाषेत, ते कायमस्वरूपी बुजवून टाकण्यासाठी काय, कारण ही शेवटी ह्या परीक्षेकडे एक वेगळं याने पाहिलं जातं.
<laughs> काय हो, मला आत्ता हे बोलताना सुद्धा माझ्या मते मराठीतले एक सार्वकालिक श्रेष्ठ असे साहित्यिक चिंत्रम खानोलकर, कवितेतलं त्यांचं नाव आरती प्रभू आहे, त्यांचं अवध्य म्हणून एक नाटक मराठी रंगभूमीवर येऊन गेलं. आणि पुण्य आणि पाप याच्यामध्ये चालणारा शाश्वत संघर्ष. तुम्हाला लक्षात आहे की त्या नाटकाच्या शेवटाकडे पापाचा शेवट होतो, पुण्य व्यासपीठावर उभं, रंगमंचावर उभं राहतं आणि उभं राहून म्हणतं मी अवध्य आहे, की माझा वध करता येणार नाही, मी अवध्य आहे. आणि आपण जर प्रेक्षक म्हणून ते पाहताना जरा बरं वाटेपर्यंत पाप पण पुन्हा उभं राहतं आणि म्हणतं मी सुद्धा अवध्य आहे. असं तर आता हे दुर्दैव आहे, पण आहे हे मानवी जीवनाचं की आज तुम्ही आपण एक दुरुस्त करू, उद्या आणखी दुसरं कोणतरी त्यातनं काहीतरी आणखी. माझ्या मनात खरंच हे बोलताना डिसेंबर 2012 मधली जे अत्यंत दुःखद निर्भया केस आहे, तिच्यावर अत्याचार करणारा एक जण वयवर्ष 18च्या खाली होता, म्हणून सरकारनी सर्वोच्च न्यायालयाची समिती नेमून कायद्यात दुरुस्त्या केल्या.
तो कायदा आणला.
तरी आत्ता पुन्हा पोर्शे प्रकरण घडून त्यातला जो मुलगा आहे तो 18पेक्षा कमी आहे. आता हे एकूण मानवी जीवनाचं दुःख. पण मला म्हणायचं आहे आपलं काम आहे व्यवस्था अधिकाधिक चांगली करण्यासाठी सतत पावलंही टाकायला पाहिजेत आणि ती व्यवस्था चालवणाऱ्यांचं चारित्र्य सुद्धा उत्तम असण्यासाठी पण कामं व्हायला पाहिजे.
यूपीएससीच्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे तुम्ही इथून पुढं.
मी त्याला सावध स्वागत असे शब्द वापरेन की हा घेतला हा योग्य. यूपीएससी सारख्या व्यवस्थेकडून जी अपेक्षा आहे ती ह्या बाबतीत पूर्ण झाली. पण मी या निमित्ताने माझी यूपीएससीला सुद्धा विनंती राहील की केवळ या एका प्रकारावर न थांबता यूपीएससीनी कायद्याच्या भाषेत ज्याला म्हणतात सुओमोटो, आपणहून असे काही अन्य घडत नाहीत ना आणि यापुढेही घडणार नाहीत ना, यासाठी यूपीएससीनी पावलं उचलावीत अशी माझी सुद्धा यूपीएससीकडे विनंती राहील.
सर, देशातील अनेक परीक्षांचा गोंधळ पाहता आणि आता पूजा खेडकरच्या प्रकरणानंतर यूपीएससीच्या बाबतली जी विश्वासार्हता होती ती कुठेतरी कमी होत चालली होती, पण आजच्या निर्णयाकडे कशा पद्धतीने बघता, आता कशा पद्धतीने बघता तुम्ही?
होय, मी या ठिकाणी दोन मुद्दे म्हणेन. एक म्हणजे हा निर्णय घेऊन यूपीएससीनी विश्वासार्हता वाढवली किंवा हा निर्णय घेऊन यूपीएससीनी यूपीएससी सारख्या घटनात्मक व्यवस्थेकडून जी अपेक्षा होती ती पूर्ण केली. पण त्याचबरोबरीने तुमच्या प्रश्नाला धरून मी म्हणेन की हे एक प्रकरण परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलामुलींनी त्याचं सरसकटीकरण म्हणजे जनरलायझेशन नकोय करायला, की जणू यूपीएससीतनं किंवा एमपीएससीतनं बुवा निवडली जाणारी बहुतेक मुलं मुली जणू अशीच निवडली जात आहेत. हे खरं नाही. मी हे निश्चित सांगतो की निवडले जाणारे बहु बहु बहुसंख्य चांगले कचकावून कष्ट करून प्रचंड अभ्यास करून मेहनत करून निवडले जातात आणि मुलामुलींनी त्या मेहनतीवरचा विश्वास आपला ढळू देऊ नये आणि आपला अभ्यासही उत्तम घडवत राहावा आणि अर्थातच स्वतःचं व्यक्तिमत्व आणि चारित्र्यही उत्तम घडवत राहावं.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करा, कारण या प्रकरणानंतर अनेक विद्यार्थ्यांमधली जी विश्वास होता, जो त्यांच्यामधला विश्वास होता तो कुठेतरी कमी होत चालला होता. काय आवाहन करणार?
या एका प्रकरणाला त्यांनी जनरलाइज करू नये. विद्यार्थ्यांनी आपला स्वतःचा अभ्यास स्वतःला घडवणं हे चालू ठेवावं. इतकंच काय, कोणाहीबद्दल मी वैयक्तिक बोलत नसल्यामुळे व्यवस्थेबद्दल बोलतोय की या एका प्रकारामुळे या परीक्षांची तयारी करणारे कोणी जर विचलित व्हायला लागले तर उद्या प्रशासनातली आव्हानं ते कसे काय सांभाळणार आहेत यापुढे मी एक प्रश्नचिन्ह उपस्थित करेन. कारण प्रत्यक्ष प्रशासनातली रोजची आव्हानं तर या घडलेल्या प्रकारापुढे काहीच नाहीत. असं रोज घडत आत्तासुद्धा जी अनेक तऱ्हांची संकटं आणि समजा पूरस्थिती, भूस्खलन, कडा कोसळला आणि त्याच्या खाली गाव गेलं, तर हे अधिकाऱ्याचं उलट काम आहे चित्त शांत ठेवून लोकांच्या तिथे मदतीला धावून जा. ते एका पूजा प्रकारामुळे समजा कोणी मुलं विचलित व्हायला लागली तर माझं त्यांना म्हणणं आहे विचलित होऊ नका, स्वतःची जोपासना चालू ठेवा. इनफॅक्ट परीक्षेत यशस्वी झाला तर पुढे तुम्हाला आणखी मोठी आव्हानं देशाकरता लोकांकरता पेलायची आहेत.